CHANDRAPUR जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक 1च्या शाळेच्या इमारतीचे बांधकाम सन 1895 वर्षी करण्यात आले होते. आज 129 वर्षे पूर्ण झाली, त्यामुळे इमारत छत गळायला लागली असल्याने 135 विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आले आहे. या संदर्भात अनेकदा पाठपुरवठा केल्यानंतरही मोडकळीस आलेल्या शाळेच्या इमारतीचे निर्लेखन करून नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आले नाही. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीने शाळा बंद आंदोलन सुरू केले होते. आज शाळा बंद आंदोलनाला 6 दिवस झाले, परंतु संबंधित जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन दुर्लक्ष करीत होते. या घटनेची माहिती maharashtra राज्याचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना मिळताच शाळा बंद आंदोलनाचा त्यांनी आढावा घेतला आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर अतिरिक्त कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद CHANDRAPUR यांना आदेश देत तत्काळ अहवाल मागितला आहे व सिंदेवाहीचे गट विकास अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांनी केलेल्या हलगर्जीपणामुळे मंत्री आत्राम यांनी ताकीद दिली आहे. येत्या 8 दिवसात शाळेच्या समस्येवर तोडगा न काढल्यास संबंधित अधिकाऱ्यांना माफ करणार नाही, असा आदेशही मंत्री आत्राम यांनी दिला आहे. maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, CHANDRAPUR.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.